जरामरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदुः कुल कृत्स्नम अध्यात्मं कर्म चाखिलम. म्हणजे जरा मरण मोक्ष आहे म्हणजे म्हातारपण आणि मरण म्हणजे मृत्यू, या दोघांच्यापासूनही सुटण्यासाठी माम आश्रित्य ये यतंती, माझा आश्रय करून, म्हणजे माझ्या स्वरूपाचा आश्रय करून, रामकृष्ण वगैरे जे काही स्वरूप आहे या स्वरूपाचा आश्रय करून जे लोक प्रयत्न करतात ते संपूर्ण ब्रह्म जाणतात आणि त्यांना संपूर्ण अध्यात्मही कळतं आणि कर्मही संपूर्ण जगतात, असा त्याचा अर्थ आहे. याचा अर्थ असा की जे मला शरण येतात, जे माझा आश्रय करतात, त्यांनाच खरं अध्यात्म कळतं, इतर कोणाला कळत नाही, असा त्याचा अर्थ आहे. ते सांगितलं एरवी तरी पार्था जन्ममरणाची निमे कथा ऐसे प्रयत्नाते असता विये जयांची, म्हणजे जन्ममरण सुटलं पाहिजे आपलं, एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जरामरण जरी असं म्हटलं असलं तरी मुख्य मृत्यू सुद्धा महत्त्वाचा आहे. मृत्यू काय, या सगळ्याच्या विकारात मुख्य जन्म आहे. षडविकार आहेत ना एकंदरीत, सहा विकार यास्कांनी सांगितले की कुठली वस्तू जी आहे ती सहा विकारांनी युक्त असते. ती जायते अस अस्ति वर नंतर वर्धते अपक्षीयते आणि नश्यते असं आहे ते. पहिल्यांदा उत्पन्न होते, पहिल्यांदा ती असते, नंतर उत्पन्न होते, जायते म्हणजे उत्पन्न होते, नंतर वर्धते वाढते, नंतर विपरिणामते परिणामी पावते, नंतर त्याच्यानंतर मग ती पुन्हा म हे होते, काय म्हणतात त्याला, अपक्षीयते, कमी कमी होत जाते, मग नश्यते नष्ट होते. असे ते सहा विकार सांगितले त्यांनी. कोणी? यास्कांनी. श्रुतीनं श्रुतीमध्ये उत्पत्ती स्थिती आणि लय एवढंच आहे, पण यास्कांनी हे सहा विकार सांगितले. पण या सहाही विकारांचा अंतर्भाव श्रुतीनं सांगितलेल्या तीन विकार देतो. कोणता? उत्पत्ती, स्थिती आणि लय. तर त्यानुसार जर विचार केला तर मृत्यूच्या पासून मोक्ष ह्या शब्दाचा अर्थ जन्म मृत्यूपासून मोक्ष असा करावा लागतो. निव्वळ मृत्यूपासून मोक्ष म्हणजे अमर असा अर्थ नाही, कारण या जगतामध्ये जो आलाय तो त्याचं शरीर जाणार, त्याचा मृत्यू होणार.
मरणार.
म्हणून जन्म मृत्यूच्या पासून मोक्ष म्हणजे कसा, तर दुसरा मृत्यू होता कामा नये असा त्याचा अर्थ आहे. आता या जन्मात आला तर या जन्मात त्याचा मृत्यू होणारच आहे, आलं का लक्षात? या जन्मात त्याचा मृत्यू होणारच आहे, पण आता याच्यानंतर दुसऱ्यांदा मृत्यू होता कामा नये आपल्याला, असा त्याचा अर्थ आहे खरं. दुसऱ्यांदा म्हणजे पुन्हा दुसरा एक जन्म घ्यायचा, मग पुन्हा मृत्यू जायचा, पुन्हा अजून तिसऱ्यांदा, असं नाही. ही जी मृत्यूची शृंखला आहे, जन्म मृत्यूची जी शृंखला आहे, ती शृंखला सोडण्यासाठी लोक जे प्रयत्न करतात, तर अनेक जण अनेक पद्धतीने प्रयत्न करतो.
आहे की नाही? तर त्यात त्यांनी हे सांगितलं की जे मला माझा आश्रय करून प्रयत्न करतात त्यांना खरं ब्रह्म कळतं. नाहीतर कोणत्याही देवतेची आराधना करून जर ते त्याची इच्छा करत असतील तर त्यांना ते ब्रह्म कळलं असा त्याचा अर्थ नाही. ते म्हणून भगवंत म्हणाले की एरवी तरी पार्था जन्ममरणाची निमे कथा, जन्ममरणाची कथा पुन्हा पुन्हा ऐकून ऐसे या प्रयत्न जास्त विये जयांची की आपण याच्यात पुन्हा वापस या जन्ममरणाच्या ह्याच्यामध्ये येऊ नये अशी ज्यांची आस्था निर्माण होती, तर या तो प्रयत्न जे केवळे मग समग्र परब्रह्मे फळे या पिकलिया रसू गोळे पूर्णतेचा. तो प्रयत्न एकदा त्यांनी नामरूपासह सर्वच ब्रह्म आहे अशा भगवत रूपासह जर तुम्ही शरण गेलात, अशा अनुमानात जर तो प्रयत्न फलद्रूप होतो. म्हणजे ब्रह्माला जर शरण गेलं तर होतो, त्याचा अर्थ आहे. बाकी इतर देवते, कारण आत्तापर्यंत सगळं प्रकरण तसं चालत आलेलं आहे. इतर देवतेंचं फळ काय आहे? नाशवंत आहे. आणि ब्रह्माचं फळ काय आहे? नाशवंत नाही आहे. म्हणजे कोणतं नाशवंत? काय, ब्रह्माला शरण गेल्यानंतर, भगवंताला शरण गेल्यानंतर अल्प फळ मिळत नाही, मोठंच फळ मिळतं. अल्प फळ, अल्प म्हणजे थोडा थोड्या काळापुरतं. एक कल्प जरी झाला तरी तर मोक्षाच्या मानाने अल्प आहे, हे लक्षात ठेवा. किंवा ते ह्याची जर आपण हे घेतली काय तैत्तिरीयोपनिषदामध्ये ब्रह्म हे आनंदाचे प्रकार दिलेले, माझ्या त्या पुस्तकात मी दिलेले बघा, त्या तरी अवधान ऐकली त्याच्यामध्ये ते आनंदाचे प्रकार आहेत. तैत्तिरीय उपनिषदाने सांगितलं की एक एक आनंद घेतला तर बारा प्रकारचा आनंद आहे. सर्वोच्च आनंद जो आहे तो ब्रह्मदेवाचा आहे, पण तोही आनंद श्रोत्रिय आणि ब्रह्मनिष्ठेच्या पुढे फिका आहे असं लिहिले. श्रोत्रियस्य कामहतस्य असं म्हटले. अकामहत असा जो श्रोत्रिय आहे, अकामहत म्हणजे कामना ज्याची कधीच विफल जात नाही असा तो श्रोत्रिय, त्याची म्हणजे त्याचा संकल्प कधी विकल्प विफल जात नाही असा जो श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ मनुष्य आहे, त्याचा आनंद हा त्याच्यापेक्षा जास्तच आहे, सगळ्यापेक्षा जास्त आहे. का? कारण त्याला तो परब्रह्माला शरण गेलेला, म्हणून त्याचं फळ जे आहे ते या सगळ्यांपेक्षा मोठं आहे. म्हणून जो हे प्रयत्न करून एक वेळा फक्त या नामरूपाचा पूर्ण भगवंताला शरण जातो, तो म्हणाले तया पिकली या रसू गळे पूर्ण देतात, तर त्याला ते परब्रह्माचं फळही मिळतं आणि नुसतं फळ मिळतं असं नाही, उलट ते फळ पिकलं आणि त्याचा रस गळत गळत ते पीक त्याला चाकता येतं, म्हणजे इतकं त्याचं सोपं काम होतं म्हणाले. हां, ते वेळी कृतकृत्यता जगभरे ते तर अध्यात्माचे नवलक्षण पुरे कर्माचे काम सरे विरामे मन. आणि एकदा ही पूर्णता पूर्णता प्राप्त होते. आत्तापर्यंत काय आहे, मनुष्याला सतत काहीतरी आपण अपूर्ण आहोत अशी भावना आहे माणसाचं, अपूर्णताच आहे ना.
मनुष्य किती जरी सगळं आहे असं वाटतं तरी त्याला असं वाटतं काहीतरी कमी आहेच आहे. बोलताना जरी तू सुरुवातीला म्हणला खूप चांगलं चालू आहे, जनरल कोणी एक दोघांनी एकमेकाला जर विचारलं तर ते एकमेकाला बोलताना कसं होतं, चांगलं चालू आहे म्हणतात, मग हळूहळू आपलं दुःख काढतात ते, आहे की नाही? मग हे कमी ते कमी, मग कमी दिसायला. तर मग सुरुवातीला जरी तो म्हणला माझं बरं चाललंय, तर ते बरं चाललेलं नसते नक्की. हे का? कारण काय आहे की मी नेहमीच सांगतो की संसारात अपूर्णता आहे. संसार हा पूर्णपणे परमात्मा सगळं सगळ्यांना काही देत नाही. कोणाला थोडं, याला अर्ध, याला अर्ध, याला अर्ध, याला अर्ध, याला अर्ध, थोडं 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 देतो. त्यामुळे सगळ्याकडे सगळे गुण नसतात. सगळ्याकडे सगळे गुण असणं फार कमी. एखादा ऐश्वर संपन्न असेल तर तो विद्वान असेल असं नाही, जो विद्वान आहे तो ऐश्वर संपन्न असेल असं नाही. काही वेळा विद्वान आहे ऐश्वर संपन्न तर वक्तृत्व नसतं, काही वेळा दोन्ही असेल तर रूप नसतं. असं पुष्कळ ठिकाणी म्हणजे तुम्ही जर काय कुठं काय फार क्वचित ठिकाणी एखादा महात्मा एखादा महात्मा त्याच्या ठिकाणी सगळे बत्तीस लक्षणं जमतात, पण मग तो संन्यासी निघतो, हे लक्षात ठेवा. तो काही ऐश्वर संपन्न होत नाही, राज्य कारभार करत नाही. म्हणजे त्याच्या ठिकाणी जरी सगळे गुण असले, जसं आद्य शंकराचार्य, मध्वाचार्य यांच्या ठिकाणी हे बत्तीस लक्षणं होते. पुरुषाची जी लक्षणं सांगितली ती कोणती बत्तीस लक्षणं सांगितली, ती सगळी लक्षणं तर ती सगळी होती. म्हणजे संपूर्ण ऐश्वर संपन्न, संपूर्ण वैराग्य संपन्न वगैरे. त्यांनी राज्य नाही केलं, सगळं आहे, एवढे सगळ्या गुणांचा एकत्र समुच्चय झाला. पण ते एकदा ते अवतारी पुरुष, म्हणजे ते सामान्य माणूस नाही, एक लक्षात ठेवा. सामान्य माणूस पूर्ण नसतोच, त्याचंही पुन्हा एकदा हे आहे. आणि समजा एखादा झालं तरी मी म्हटल्याप्रमाणे तो काही राज्य करत नाही, तो संसार सुख सोडून देतो. म्हणून तर पूर्णता जो आहे, पूर्णता जी आहे परब्रह्माशी एकरूप होण्यात आहे, अपूर्णता ही परब्रह्मापासून दूर जाण्यात आहे. संसारामध्ये मी स्वतंत्र राहून मी स्वतंत्र काहीतरी करेन आणि मी मी म्हणून जर माझा प्रपंच म्हणजे अनुसंधान मी वाढवेल आणि माझा अहंकार वाढवेल, असं जर आपण केलं तर त्यात जास्तीत जास्त अपूर्णता आहे. तुमचा अहंकार जेवढा मोठा तेवढे तुम्ही अपूर्ण, हा एक त्यातला भाग आहे. पण ते जर नामरूपाचा परब्रह्माला आपण जर गेलो शरण आणि परब्रह्माशी एकरूप जर झालो तर काय होईल म्हणाले, तुम्हाला पूर्णतेचं पिकलेलं फळ फळाचा रस चाखता येईल. पूर्ण पिकलेला किंवा पूर्णता असलेलं ज्या फळात ते फळ कसे पूर्णता असलेले आहे, त्याचा अपूर्णता काही नाही आहे. म्हणून म्हणे त्यावेळी मग काय होतं, मग मनुष्याच्या ठिकाणी कृतकृत्यता होते. हा भाग तर याच्यातही पंचदशीतही तृप्तिदीप प्रकरणामध्ये सांगितलेलं आहे. पंचदशी आहे का? तृप्तिदीप प्रकरणामध्ये सांगितलेलं आहे की त्या माणसाची स्थिती काय होते, उपनिषदात जसं म्हटलंय तसंच ते धन्योहम धन्योहम, तो स्वतःला धन्य समजायला लागतो जो परिपूर्ण झालेला असतो.
ते सहा प्रकार धन्य सांगितले का?
नाही नाही सहा नाही, त्याच्यात प्रकार सहा नाही आहेत, बारा प्रकारचे आनंदता.
हां, आठ आहेत. हां, धन्य आहेत.
आणि नंतर एकदा पूर्ण तृप्तिदीप प्रकरणामध्ये मी पाहतो सांगतो, तृप्तिदीप प्रकरणामध्ये कोणता? वेदांतांनी मानलेला जो मोक्ष आहे, इतरांच्या मोक्षात आणि वेदांताच्या मोक्षात एक फरक आहे. वेदांताच्या मोक्षाचे चार अंश आहेत असं समजायला काही हरकत नाही. एक म्हणजे त्या ह्याच्यामध्ये तर कृतकृत्यता असते, म्हणजे जे करायचं ते त्याला केलेलं आहे. कर्तव्य आता नमे किंचित, भगवंत जसं म्हणतात ना, भगवंतानी भगवद्गीतेत सांगितलं न कर्तव्य, माझं कोणतंही कर्तव्य नाही, तसं कर्तव्य काही नाही. कृतकृत्यता, त्याच्यानंतर प्राप्त प्राप्तव्यता, जे प्राप्त करायचं ते त्यांनी प्राप्त केलेले, जे करायचं ते केलेलं आहे. त्याच्यानंतर संपूर्ण आनंद, संपूर्ण आनंद. आणि त्याच्यानंतर सांगितलं काय की संपूर्ण आनंद आणि प्राप्त प्राप्यता आणि संपूर्ण दुःखाचा अभाव, दुःखाभाव, दुःखाचा पूर्ण अभाव आणि प्राप्त प्राप्तव्यता आणि हे हे चार अंश आहेत मोक्षाचे, ते त्यांना पूर्णता प्राप्त होते. निव्वळ सुखदुःखाचा अभाव म्हटलं तरी ते प्राप्त प्राप्तव्यता होत नाही.
ते कसं काय प्राप्त प्राप्तव्यता?
निव्वळ दुःखाचा अभाव,
नाही नाही, प्राप्त प्राप्तव्यता.
प्राप्त जे करायचं ते मिळवलं ना, प्राप्ताची प्राप्तव्यता. म्हणजे कसं आहे, वेदांतामतानुसार मोक्ष हा काही दुसरा हे नाहीये, लोक नाहीये. वैकुंठात बसून जाणे हा मोक्ष नाहीये, किंवा कैलासात जाणे काय असेल ते, कैलास म्हणा वैकुंठ म्हणा किंवा असं जाणे हा मोक्ष नाहीये. मोक्ष काय आहे? मोक्ष म्हणजे
पुनर्जन्म नसते, विलीन, बरं विलीनता.
विलीन होणं पण नाही.
हम्म.
विलीन होणं हा दृष्टांत सुद्धा चुकीचा आहे.
आपण म्हणजे सल्ली म्हणजे सायुज्यता, समीपता आपण
हे सगळं गौण आहे. समीपता, सलोकता आणि स्वरूपता ह्या तीन जे आहेत ते काय गौण. सायुज्य मुक्ती एक आहे, पण सायुज्यामध्ये सुद्धा जे आपल्याला वाटतं की मी मी नेहमी आत्तापर्यंत भरपूर वेळा मी बोललेलो खरं ही गोष्ट की लीन होणं नाही. लीन जर झालं तर काय होईल, दोन द्रव्य वेगळे एक झाले असा अर्थ होईल. माझा आत्मा आणि परमात्मा, मी परमात्म्यामध्ये लीन झालो किंवा एखादा जीव परमात्म्यामध्ये लीन झाला, तर याचा अर्थ काय झाला, दोन वेगवेगळे होते आधी ते नंतर एक झाले, असं वेदांत म्हणत नाही. वेदांत काय म्हणतो, तुम्ही जेव्हा आत्ता संसारात आहात की नाही, आत्ताही तुम्ही मुक्त आहात, तुम्हाला ती जाणीव नाही एवढंच आहे, तुम्हाला ती जाणीव नाही. मी आता तुम्हाला एक उदाहरण देतो, म्हणजे वाईट उदाहरण आहे पण वेदांताची दृष्टी काय त्यासाठी ते वाईट उदाहरण सांगतो मी.
बंगालमध्ये साधारणपणे मला वाटतंय आपल्या स्वातंत्र्याच्या वेळेस काही ब्राह्मणांना या मुस्लिम लोकांनी असं तलवारीच्या नोकावर हे ठेवून त्यांना आपल्या आया बहिणीवरच बलात्कार करायला लावला. जवळपास असे ब्राह्मणांचे शंभर घरं होते. आता त्या ब्राह्मणांना एकदम ती एकदमच हीन भावना स्वतःमध्ये निर्माण झाली की त्यांच्या घरामध्ये गुंडे घुसले आणि त्यांनी त्यांच्यावर गोळी नाही केली तर गोळी मारतो, असं करून त्यांनी ते त्यावेळेस ते सगळं केलं. फार गचाळ झालं तिथं, म्हणजे त्यांच्यावर ते नको ती वेळ आली. हे शंभर घरं अशी झाली की आता त्यांना ते नाचले. मग नंतर तेच मुसलमान त्यांना म्हणायला लागले तुम्ही आता आमचा मुस्लिम धर्म स्वीकारा. हिंदू धर्मात त्यांना कोणी घ्यायला तयार नाही, वाईट अवस्था झाली. मग ते हिंदू पण ते सगळे पंडित लोक होते, ते असे लोचेपेचे नव्हते. तर त्यांना वाटायला लागलं की आपल्यामध्ये अशुद्धता निर्माण झाली, आता आपण धर्म बहिष्कृत झालो, आपल्याकडून वाटेल ते कर्म केल्या गेलं, भलेही बंदुकीच्या नोकेवर केल्या गेलं असेल, पण झालं ना. म्हणून काय झालं की ते आता दुसरा धर्म कुठला तरी स्वीकारणार असं झालं. त्यांनी तो धर्म परिवर्तन करू नये म्हणून आर्य समाजी लोक त्यांना सांगायला गेले. त्यांनी आर्य समाजाला तर दोन मिनिटात उडून लागलं. करपात्रेजी गेले, तिथं काय झालं पुन्हा करपात्रेजी गेले. करपात्रीजी जर गेले तर करपात्रीजींनी त्यांना सरळ सांगितलं की तुम्ही काही अशुद्ध झालेला नाही आहेत, कारण हे काही तुम्ही काबपुरस्सर केलेलं नाही, तुमच्या जीवावर बेतलंय, तुम्हाला ते बळजबरी सगळं झाल्यामुळे हे सगळं झालं, त्यामुळं त्याचं तुम्ही प्राय प्रायश्चित्त घेतलं की काम होऊन जातं. याला प्रायश्चित्त काय हा एक मोठा प्रश्न होता. ते म्हणजे प्रायश्चित्त शास्त्रात घ्या म्हणाले. ते म्हणले प्रायश्चित्त काय घेतलं का? करपात्रीजींनी सांगितलं तुम्ही शुद्धच आहात, तुम्ही अशुद्ध झालेलंच नाही, फक्त तुम्ही प्रायश्चित्त घ्या. आता प्रश्न काय येईल, जर आम्ही शुद्ध नव्हतो आहे तर मग प्रायश्चित्त कसं घ्यायचं आहे की नाही?
हो.
त्यांनी करपात्रे तर करपात्रीजींनी जे उत्तर दिलं ते वेदांताचं उत्तर हे लक्षात ठेवा. ते म्हणजे तुमच्या मनाची ग्लानी आपण अशुद्ध झालो, ती ग्लानी दूर करणं महत्वाचं आहे. तुमच्या मनामध्ये जी ग्लानी आहे की आपण अशुद्ध झालो, चुकीचं वागलो आणि त्यामुळे आपल्या ठिकाणी अशुद्धता निर्माण झाली, आपण धर्मात अधर्मी झालो, ही ग्लानी दूर करण्यासाठी प्रायश्चित्ताची गरज आहे. नेमकं वेदांत तेच म्हणते की तुम्हाला वाटतं मी बंधलेला आहे म्हणून मोक्ष आहे, नाही तुम्ही मुक्तच आहे. कळलं का? मी दृष्टांत थोडा वेगळा दिला.
नाही, देऊ द्या ना, बरोबर. नाही, पण मग मा- माझा माझा अंश आहेच आहे.
नाही, अंश म्हणलं तर तुकडा झाला का?
नाही, अंश म्हणजे कसं असते की अंश रूपानं बाहेर आहे.
नाही नाही, अंशाचे दोन प्रकार असतात. तुम्ही कोणत्या पद्धतीचे अंश घेणार ते मला सांगा. हे पुस्तक आहे, हे मी मधोमध फाडलं, हे पुस्तक मी मधोमध फाडलं, त्याचा एक भाग इकडे गेला, एक भाग इकडे, हे दोन अंशात ते पुस्तक झालं. असं जीव आणि परमात्मा आहे का?
नाही, परमात्मा असं नाही.
ऐका, तुम्हाला काय अंश म्हणजे असं म्हणायचं काय ममय अंश जीव लोकेचं ते डोक्यात तुमच्या आहे, बरोबर आहे.
हां,
मग अंश तर असं आहे का याचा अर्धा भाग इकडं अर्धा भाग इकडं?
त्याला उत्तर घ्यावंच लागेल ना आपल्याला काही ना काही.
नाही, मी मी देतो तुम्हाला, तुम्हाला अंश काय ते मला मला फक्त सांगा तुम्हाला कसं ते, मी उत्तर देतो ना.
नाही नाही, आपण द्वैत मांडण्यासाठी अंशाच्या रूपाने मानतो ना की बाबा असं असं.
नाही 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 अंश म्हणजे काय हा एक प्रकार आहे.
हां,
किंवा जसं आपण विद्वत्तेत बोललो की नाही, हा ते त्याच्यापेक्षा शंभर पट विद्वान आहे, हे पॉईंट म्हणजे अंशच आहे एक प्रकारे. हा शतांश विद्वान आहे, हा त्याचा दशांश सुद्धा नाही, दहा टक्के सुद्धा नाही, असा अंश मानायचा आहे का? अंश मांडण्याचे दोन प्रकार होऊ शकतात बघा, कळलं का? पण दोन्ही प्रकारचे अभिप्रेत नाही आहे. मुळामध्ये द्वैत परमात्म्याचा अंश आहे म्हणणे चूक आहे. म्हणून तुम्हाला की जीव त्यामध्ये विलीन झाला हे म्हणणं सुद्धा अद्वैत वेदांताचा खरा रहस्य न कळलेला माणूस आहे असा त्याचा अर्थ आहे. तर मग कसा आहे तो? तर त्याला उत्तर एकच आहे. आचार्यांनी जो दृष्टांत दिला आहे तो असा दृष्टांत दिला आहे की वन काय राजपुत्राचा दृष्टांत दिला. मी तुम्हाला प्रसिद्ध महाभारतातला दृष्टांत देतो. कर्णाला ज्या काही कळलं आपण पांडवच आहोत, त्याच्यानंतर त्याची राधेयत्वाची भावना गेली की नाही, तो कोणते झाला की नाही, काय बदल झाला सांगा मला.
कोणते झालं ते बरोबर, काहीच नाही कळलं फक्त राधेय
पूर्वीचा कौंतेय राधेय अविकृतच राहिला की नाही? तो राधे होता त्यावेळेस तो कौंतेय नव्हता का?
होतच, फक्त ज्ञात ज्ञात नव्हतं त्याला.
एवढंच आहे, एवढाच फरक आहे. आत्ता जीवाची ती स्थिती की जीवाला असं वाटतं की आपण आत्ता कर्णाला जसं वाटतं मी राधेय आहे, तसं जीवाला वाटतं मी जीव आहे. कळणं फक्त महत्वाचं, बाकी काहीच नाही.
बरोबर.
कळलं म्हणजे त्यात बदल काय झाला? जसं किंवा ते प्रसिद्ध गाणं नाही का, तो राजहंस एक, त्याचे तर त्याला कळाले तो राजहंस एक, याच्यात काय भावना आहे त्याची?
हो,
ते स्वतःला बदक समजू लागलं होतं. त्याला सगळे दुःख कशामुळे होतं? अरे आपण बदक आहेत, आपल्याला हे पोरं खेळायला घेत नाहीत, काही नाही काही नाही, आपण यांच्यापेक्षा कुरूप दिसतो, आपण यांच्यापेक्षा वेगळं दिसतो, म्हणजे तो स्वतःला कुरूप समजत होता. ज्या दिवशी त्यानं त्याला स्वतःला पाहिलं तर त्याला लक्षात आलं की आपण राजहंस आहे, तो आनंदित झाला की नाही? बदल काय झाला?
स्वरूपाचं ज्ञान झालं.
स्वस्वरूपाचं ज्ञान म्हणजे समजुतीचा बदल झाला, वस्तूचा बदल नाही अपेक्षित. मोक्ष होणे म्हणजे काय, वस्तूचा बदल अपेक्षित नाही, समजुतीचा बदल अपेक्षित आहे.
या देहाचं नष्टत्व आणि म्हणजे ब्रह्मामध्ये लीन होणं म्हणजे
लीन व्हायची गरज नाही, ते लीन ब्रह्म आहेच आहे ना.
नाही, पण आपण आता मग मोक्षासाठी
नाही ते कसं आहे, त्याला दुसरं दृष्टांत द्यायचं म्हणलं तर आकाशाचा घ्या. आकाश घटाकाश आहे की नाही, घट फुटला, आकाश
आवरण फक्त गेलं त्याचं.
लीन झालं का? म्हटलं तर लीन झालं, द्वैत दृष्टीने पाहिलं तर लीन झाल्यासारखं झालं, लीन होत नसतं.
लीन होत.
कारण ते पाहिलं तसंही ते ब्रह्म जीव सुद्धा लीन झाल्यासारखा असतो, लीन होत नाही.
न्यायामध्ये तसं नाही, प्रक्रिया वेगळी आहे.
त्या न्यायाची प्रक्रिया सोडून द्या, आपल्याला न्यायाचं काय घेणं नाही. न्यायाचं म्हणणं असं आहे की एकवीस दुःखाचा नाश म्हणजे मोक्ष. न्यायात परमात्मा आणि जीवात्मा द्वैत द्वैत आहे आणि मोक्षातही द्वैतच आहे, हे लक्षात ठेवा. ते काय मोक्षात ते अद्वैत मानणारे नाही आहेत, नाही आहे नाही आहे द्वैतीच आहेत. काही केव्हा जन्मभर द्वैत मानणार म्हणजे दोन्ही अवस्थेत, मोक्षावस्थेतही आणि बद्धावस्थेतही. पण त्यांचंही तेच म्हणणं आहे, अज्ञान हे जीवाच्या दुःखाला कारणीभूत आहे, हे न्यायाचा पण सिद्धांत आहे, वेदांताचाही सिद्धांत आहे. पण वेदांताच्या मोक्षात आणि न्यायिकांच्या मोक्षात हा मोठा फरक आहे. मोक्ष ते काय म्हणतात, सुख दुःखाचा ध्वंस होणे, एकवीस दुःखांचा ध्वंस. त्यात एकवीस दुःखामध्ये सुख नावाचं जे प्रकरण आहे, मी त्या दिवशी परवा काहीतरी बोललोय मला वाटते, ते नैयायिकही त्या सुखालाही दुःख मानतात. काय तर हे एकवीस प्रकारच्या दुःखाचा ध्वंस होणे म्हणजे मोक्ष.
मोक्ष
वेदांती तसं म्हणत नाही, नुसतं ध्वंस म्हणजे मोक्ष नाही. मग काय झालं, त्या अभावरूपता आली, सुखदुःखाभाव अभावरूप आला ना, तो ध्वंस झाला. अभावरूप मोक्ष कसा असेल? अभावामध्ये आनंद कुठे आहे? म्हणून हा एक अंश आहे, दुःखांचा ध्वंस झाला पाहिजे हा एक अंश आहे. आणि दुसरा आनंदावाप्ती, सर्व सुखावाप्ती, ही चार अंश म्हणजे मग कृतकृत्यता, प्राप्त प्राप्तव्यता, सर्व दुःखाभाव आणि सर्व सुखावाप्ती, हे चार अंश मोक्षाचे. प्राप्त प्राप्त मग ते एकदा तसा मोक्ष एकदा झाला की मग त्याला काय वाटतं की आपण पूर्ण झालो. हम्म मग तो कसा म्हणतो, हे बघ इथं गुरुजींनी दिलेलं आहे. इथं काय होतं म्हणजे मोक्ष म्हणतो म्हणजे काय होतं, तर द्वैत बाधित होतं. म्हणून तर हे तुम्ही जर कधी विचारसागर वृत्ती प्रभाकरवाल्यांच्या तोंडून ऐकलं ते बाद सामानाधिकरणाचा शब्द प्रयोग करतात. बाद सामानाधिकरणे, बाद बाद सामानाधिकरणे म्हणजे काय, जो प्रपंच दिसतो त्याचा बाध होणे. बाध होतो म्हणजे काय, नाश होणं वेगळा, नाश होणं वेगळं आणि बाध होणं वेगळं, दोन्हीमध्ये फरक आहे. बाध ह्या समजुतीतला नाश आहे, हे लक्षात ठेवा. सर्पाचा बाध झाला, दोरीवरच्या सापाचा बाध झाला म्हणजे काय झालं,
म्हणजे अज्ञान.
प्रत्यक्ष साप मेला, नाश नष्ट झालं. प्रत्यक्ष एक साप आहे त्याचा नाश झाला आणि दोरीवरचा सापाचा बाध झाला, या दोन्ही फरक आहे की नाही?
म्हणजे सापाचं जे अज्ञान आहे ते निघालं, तो अज्ञान जाणं हेच बाद आहे. तसं जगताबद्दलचं अज्ञान जाणं हेच बाद आहे.
भ्रमनिराकरण
भ्रम निराकरण होणं बस. मग त्यावेळेस माणसाला वाटतं की आपण कृतकृत्य झालो. त्यावेळी कृतकृत्यता जगभरे ज्ञानोबाराय म्हणतात, ते तर अध्यात्माचे नवलक्ष लपण नवलपण पुरे, कर्माचे काम सरे, विरमे मन. ही पूर्णता प्राप्त झाल्यानंतर काय होतं त्याचं सांगितलं की ते ते कृतकृत्यता. जगामध्ये असं काही राहिलंच नाही जे करायचंय, हे राहिलं ते राहिलं, जी अपूर्णतेची एक जाणीव असते आपल्याला, अजून राहिलं अजून ते काही राहत नाही, कृतकृत्यता ही पुरे. हम्म आणि ते तर अध्यात्माचे नवलपण पुरे. अध्यात्माचं जे नवलपण आहे कोणतं, असं कसं ब्रह्मन मी एक होईल वगैरे जे वाटतं ते आपण अनुभूती देऊन गेलेली असते ना, आता ते काही राहत नाही नवलपण, ते सर्व समजून समजत म्हणाले. अं कर्माचे काम सरे, कर्मही राहत नाही, कर्माचा उपयोगही राहत नाही. कारण कर्मानं मोक्ष कधी मिळत नाही हे शंभर टक्के. कर्मानं मोक्ष मिळाला असता तर श्रुतीने कर्म सांगितलंच असतं ना, पण श्रु कर्मानं मोक्ष मिळत नाही. कारण कर्मानं जी वस्तू मिळते ती नाशिवंत असते, हा नियम आहे. जी जी कर्मानं निर्माण झालेली आहे किंवा प्राप्त झालेली आहे ती ती वस्तू नाशिवंत आहे. तुम्हाला कर्मानं एखादा लोक भेटला, भले वैकुंठ लोक भेटला असेल कर्मानं, एक कल्पापर्यंत राहाल फार फार एक कल्पानंतर क्षीण पुण्य झालं, जसं क्षीणे पुण्य मर्त्य लोक विशंती, जसं स्वर्गाला आहे तसं वैकुंठालाही आहे, तसं कैलासालाही आहे. कर्मानं जर तुम्ही गेला असाल, ज्ञानानं गेला असाल तर वेगळी गोष्ट आहे, कर्मानं. आणि मग त्या त्या ज्ञान प्राप्त झालं की त्याला काय वाटतं म्हणजे धन्योहम धन्योहम नित्यम स्वात्मान म्हणजे सा वेदमी धन्योहम धन्योहम ब्रह्मानंदो विभाते मे स्पष्टम. त्या माणसाला स्पष्टपणे मी कोण आहे हे स्पष्ट कळतं, जे आज आपल्याला अजिबात कळत नाही मी कोण आहे. आपण आता रडतोय, वेदांत रटतोय, भोगतोय, त्यामुळे आपण शब्द बोलतोय. कळलं काय याचं उत्तर नाही असंच आहे. कळलं म्हणजे अनुभवाला येणं,
काही झालं नाही.
आलेलं नाही. म्हणून तो काय म्हणतो, नित्यम स्वात्मानम अंजसा वेदमी, मी स्पष्टपणे नित्य असं मी आत्मा असं मला स्वतःला कळायला लागलंय, म्हणून मी धन्य झालो आहे. ब्रह्मानंदो विभाते मे स्पष्टम, मला ब्रह्मानंद स्पष्टपणे जाणवतोय. धन्यो धन्यो दुःखम सांसारिक नवे मित्र, सांसारिक यत्किंचित दुःख मला जाणवत नाही. धन्यो धन्यो धन धन्यो धन्य पुनः पुनर्धन्य, आता ते सांसारिक दुःख नाही काय नाही म्हणून मला पुन्हा पुन्हा माझी धन्यता मला प्राप्त होते म्हणाला. अहो शास्त्रम अहो शास्त्रम अहो गुरुरहो गुरु अहो शास्त्र अहो ज्ञानम अहो ज्ञानम अहो सुखम अहो सुखम. तो म्हणतो वा वा, काय शास्त्र आहे, काय गुरु आहे, काय ज्ञान आहे, काय सुख आहे, असं तो स्वतःचा विचार मांडतो. कोण? त्यालाच श्रुतीमध्ये तैत्तिरीय उपनिषद म्हटलंय, अं, भोक्ता आणि भोज्य हे वेगवेगळं असायला पाहिजे ना. भोज्य म्हणजे जे खातो आणि भोक्ता खाणारा, असं आहे की नाही. पण त्याच्यात त्यांनी म्हटलं ह्याच्यामध्ये उपनिषदामध्ये की ज्याला प्राप्त हे अशी मोक्षाची अवस्था प्राप्त झाली असते त्याला त्या अहम अन्नम अहम अन्नम अहम अन्नादो अहम अन्नादो अहम अन्नादः अहगुश्लोकहृद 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 हे तो स्वतःचे हे करतोय. एतत् सामगायन आस्ते, हे सामगायन करत करत तो म्हणतो काय, अहम अन्नम महम अन्नम अहम अन्नम, मी अन्न झालेलो आहे, अन्नही मीच आहे आणि अन्नादहा, अन्नादहा म्हणजे अन्न खाणाराही मीच आहे, मीच आहे. म्हणजे त्याला काय होतं की दोन्ही म्हणजे भोज्य भोक्ता हा अभेद राहत नाही, भोज्य भोक्ता आणि भोजन ही जी त्रिपुटी, ही त्रिपुटी त्याच्या त्याच्या दृष्टीने शिल्लक राहत नाही. हे भोज्य भोक्ता तसं सगळीकडे म्हणजे जी दृष्टी त्रिपुटी आहे, ज्ञाता ज्ञेय आणि ज्ञान ही त्रिपुटी, प्रमाता प्रमेय आणि प्रमा प्रमिती ही त्रिपुटी, हे सगळं या ज्या ज्या त्रिपुटी असतील ते सगळं नष्ट होऊन जातं आणि त्याला त्रिपुटीमध्ये अपूर्णता आहे आणि एकाच पूर्णता आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की ते वेळी कृतकृत्यता जगभरे ते तर अध्यात्माचे लक्ष नवल नवलपण पुरे कर्माचे काम सरे विरमे मन ऐसा अध्यात्म लाभ तया होय का धनंजया भांडवल जया उद्यमी मी. त्यालाच हा अध्यात्माची प्राप्ती होती की ज्याच्या उद्योगाचा भांडवल मी असतो, म्हणजे तो माझाच उद्योग करतो, बाकी काही दुसरा कुठला उद्योग करत नाही, त्याला हे सगळं प्राप्त होतं. म्हणाले तया ते साम्याची वाडी ऐक्याची सांधी कुळवाडी ते तर भेदाची या दुबळवाडी नेणीची तो तो साम्यदृष्टीरूपी व्याजावर त्याला ऐक्याचा मुद्दल चांगला जप प्राप्त होतं म्हणाले, आणि त्यामुळे भेददृष्टीकडे तो लक्षच देत नाही. साम्य ही एक अवस्था आहे, म्हणजे तो परमात्मा मी निरंजन परम साम्य मुपैती नूनम असं वाक्य आहे मुंडकामध्ये. तर निरंजन परमात्मा जसा निरंजन आहे तसा आत्माही निरंजन आहे, जीवात्माही निरंजन आहे, म्हणून परमसाम्य ही पहिली पायरी झाली, तो मी सारखा आहे. दुसरी पायरी तो मीच आहे, अविकृत ब्रह्मच मी आहे, ही दुसरी पायरी. म्हणून म्हणाले ते तर भेदाची दुबळवाडी नेणीचे जो भेदाची ते दुबळी वाडी तिथं त्याला जाण जाणवतच नाही, कळलं. म्हणून सांगितलं ब्रह्मैव सर्व नामानि रूपाणि विविधानि च कर्माण्यपि समग्राणि बिभर्ती ती श्रुतीर्जगो. अपरोक्षानुभूतीमध्ये आचार्यांनी म्हटलेला हा श्लोक इथं त्यांनी दिलाय की ज्ञानी भक्ताला परमेश्वरापासून दुसरं काहीच दिसत नाही, ब्रह्मच सगळे नामरूप दिसतं त्याला, अशी श्रुती म्हणते. थांब अवधूत.